फिरल्याशिवाय मजा नाही, ऐका नाही? हा.
पाहिजे ना, आयुष्य कशासाठी?
हम्म फिरायचं नुसतं फिरायचं.
अजून कुठं कुठं जायचं फिरायला?
अरे वा, अ,
कोण आहे?
मला नाही ओळखलं. काय करता इथं?
का अक्षया कुठं?
काय नाही, जरा फिरायला गेलतो गोव्याला.
बघायला गाडी विडी
हा हा घेतलं ना आपण सगळे.
काय लयच माल आलाय तो इकडं, बंगल्याचं काम, गाडी.
हा
अहो आयुष्य जगण्यासाठीच आहे ना, मग आताच जगून घेतो.
हा आणि काही सगळं घेतलंय कर्जावर. पैसे काय सगळ्यांना भेटतात. गाडीवर कर्ज केलं, बांगल्यावर बी कर्ज, सगळं कर्ज. ते कसं आहे ना, आमचं भाऊ नाही का राजा, त्याच्या नाकावर टिचून त्याची जिरवायची म्हणून घेतले सगळं.
हा हा हप्ते भरतो का पण?
मग चालू आहे हप्ते, त्याला काय.
मग आम्ही का तुम्हाला रिकाम दिसलो काय?
हा बघू हप्ते, हप्ते तर काय भरायचेच असते. पण सगळ्या गोष्टी भेटतात. तुम्हाला कुठं जायचं होतं काय? घ्यावा एखादी गाडी बिडी.
काय गाडी घ्यायला पैसे नाही, चाललोय आपलं बाजारला जायचंय, बघा तो एस टीची वाट.
हा का, घ्यायची मग एखादी टू व्हीलर घ्या, कर्जावर भेटते ना ती बी.
हम्म भेटते का?
हा
ते कसं आहे ना, छोट्या लोकांच्या छोट्याच गोष्टी असतात.
हा
ठीक आहे, आपल्याला उशीर होतोय.
हा आम्हाला उशीर होतोय. आता काय झालंय, आता गोव्याहून आलोय ना
कुठं जायचंय? हा
अरे रत्नागिरीला चाललो आपण.
आता. हा
रत्नागिरी इकडं इकडं कुठं?
घरी यावं म्हणलं आधी, थोडस एक दिवस आराम करू आणि मग जाऊ, आहे का नाही?
हा
आता कसं आहे, पैशाला काही कमी नाही आपल्याकडे.
हा फिरणाऱ्याचे दिवस थोडे दिवसच राहते,
असं कसं थोडे दिवस राहतात,
कष्ट करणारे ना त्यांचे दिवस लय दिवस असतील.
तसं काही नसते.
असंच राहतं, जेव्हा लोक जळायला लागले का असंच असंच होतं.
हा असं तुम्ही बी आमच्या नाही नाही तुम्ही बी आमच्या भाऊबंधांच्या याच्यावर आले का ना लाईनीवर?
दिसन दिसन बघायलाच येत आम्ही. गॉगल लिंबा खाली घेतले का?
इम्पॉर्टंट आहे.
काय शिक्का बिक्का तर नाही दिसत कंपनीचा?
साडेसातशेचा एक येतो.
नाही आपण ब्रँडेड नाही ठेवत आपण, नाही म्हणजे ब्रँड नका, असं इम्पॉर्टंट कसं घातलं का एकदम डोळ्याला गार असतं.
हम्म
हे हे बी कर्जावरच घेतलंय.
तुम्हाला काय कळणार ते?
<laughs> बरं येऊ का? का सोडलं? सोडू
नको.
बसा, सोडतो बसा, तुम्हाला येशी लावून देतो. बसा
या या मागे या बस.
बसा.
तुम्ही पण काय आठवण ठेवा.
नाही आ.
मोठी गाडी घेतली हो,
मग विषय आहे का तिथे?
साठ सीटरची गाडी, सेवन सीटर. काच खोलात नाही,
थांबा, बटन आहे माझ्याकडे.
बटन आहे का?
त्यांचं पण बघ ना कसं होत होतं नाही.
हा मग काय जळत सगळे लोक.
पण मी काय म्हणते पण मी काय म्हणते आता आहे ना, मला एक मस्त राणी हार करू.
राहणार करायचा करू, ते बी करू.
हा मग आता
अगं मी म्हणतो आपल्या भावबंधांच्या नाकावर टिचून सगळ्या गोष्टी करू. त्यांना काय वाटतं सगळं त्यांच्याकडेच आहे का? आपण काय करू शकत नाही का?
हा तेच ना, आणि आता त्यांची किती जळायला लागली त्याशिवाय.
हा जळ दे, आपल्याला जळायलाच पाहिजे. हा बांगला बांधला त्यांनी, गाड्या घेतल्या आणि आपल्याला खालीपणा दाखवत होते. काय मस्त नोकरीला आहेत ते. मग ते नोकरीला असले काय तेच घेऊ शकतात का? आपण नाही घेऊ शकत का?
थोडे दिवस कळेल त्यांना पण.
हा
तसे बघतातच आपल्याकडे.
मग आता कशी बोलली?
हा, मला ना लई भूक लागली आता.
हॉटेलला जायचं का?
चालेल ना.
काय खायचं सांग.
काजू पनीर, मसाला पनीर असंच खाऊ काहीतरी.
हा
आता आपण मोठे लोक झालो ना, मग मग बडी बात बडी सोच.
बर हा मग हा बरोबर बरोबर.
हा,
तुझं यार काय आपल्याकडे पैसे आणि तुला म्हणतो क- आता तुला एक सांगतो, कमी जर पडले ना अजून एखादं कर्ज काढू.
आता कशाचं काढायचं?
काढू कशावर बी पण आईश करू. हा.
याच गाडीवर काढू ना.
नाही याच्यात अजून चालू आहे ना, हप्ते फेडायचेत ना, आणि हे नील झाल्याशिवाय नाही देणार ना.
हा
बघू एखाद्या कशावर तरी काढू आपण.
चालेल, तुम्ही म्हणशाल तसं.
हम्म बरं चल डायरेक्ट हॉटेलला जाऊ आता.
हा
अ सरपंच.
अरे काय रे अक्षय, काय आयला मजा करतो भाऊ.
<laughs> हा
बंगला बांधलाय, गाडी घेतली. हा
बरं दिवस झालं तुम्हाला भेटायचं होतं, बरं झालं इथं दिसले तुम्ही म्हणून लगेच गाडी थांबवली.
काय, नमस्कार नमस्कार. काय चाललंय?
काय नाही, एकदम मजेत, एकदम मजेत.
मजा करते जोडी. हा, तुमच्या त्या भावाने बंगला गाडी घेतली, तूच मागे राहिला होता, आता तू पण बंगला बांधलाय, गाडी घेतली.
त्यांच्या नाकावर टिचून तर घेतलं आणि सगळं त्यांच्या रिशावर.
असं का?
मग
आणि ती माझी जाव लय तोळा दाखवायची, लय मोठ्यापणा करायची, लय फुगीरपणा करायची.
नाही
असं बर.
आता आमचे दिवस आले.
अरे पण कसं काय केलं रे तू एवढं?
अहो,
मला प्रश्नच पडतो बघ, मी जाता बंगला बघतोय, गाडी आणि हे.
तसं नाही, लय अवघड नाही
अरे मी अजून जोडी गाडी माझी बदली ना.
सरपंच.
हा, पंधरा वर्ष झाले माझ्या गाडीला.
आता असं आहे ना, हा माहिती आहे.
हा, अजून बदली ना.
ते जरा कसं आहे माहिती आहे का, आता आता कोणती वस्तू घ्यायचं म्हणलं का असे पैसे खिशातच पाहिजे असं नाही, कर्ज भेटतं ना.
हा नाही. हा बरोबर.
माझ्या नावावर पण भरपूर कर्ज काढ.
हा मग ही गाडी बी कर्जावरच घेतली.
असं दोघांचे.
आता घराचं काम आहे, आता तुम्हाला सांगतो ते बी कर्ज काढूनच केले.
ए यार, पण ते आपण आता हप्ते बिप्ते कसे भरते बरे भरतो?
भरतो आम्ही, इकडून काढायचं इकडून भरायचं.
बघू ते आता म्हणजे हा तिकडून मारायचं, इकडला उचलायचं कर्ज आणि तिकडं मारायचं.
बर
<laughs> डोक्यात मी काम केलं का सगळं व्यवस्थित होतं.
हो.
बायकोच ऐकून चाललं की माणूस पुढेच जातो.
हा
असं ना.
हम्म.
हा, म्हणजे हिचं ऐकलं तू. हा,
हा मग आता हीच तर म्हणली होती ना गोव्याला जायचं, मग गोव्याहून आलोय.
नाही नाही, असं का? नाही, घर बांधायचं, गाडीचं तीच म्हणली असेल ना.
हा फिरायला हा सगळं तेच मग.
हो
बरोबर आहे, म्हणजे बायकोच ऐकून पुढे चाललं. तिचं तिच्या म्हणण्यावर मला बोलायचंय.
ते कसं आहे सरपंच, आता भाऊबंद कसे येत मग त्यांचे पोरं नोकरीला येते.
हा हम्म.
हा ते बी नोकरीला.
हा, ती जुनी म्हणे भाऊनेचे वाटेकरी असतील.
हा मग आम्हाला नको, आमचं बी जीव आहे ना, आम्हाला वाटतं घर असावा, गाडी असावा.
हा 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 बरोबर.
केलं मग जे होईन ते होईन बघता येईन मला.
बर <laughs> बर, करा मजा करा.
हा हा
काय काऊन मला बघून थांबला होता का?
तुमचीच गाडी घ्यायची होती आता, बरं दिवस झाले भेटलो आणि बाहेरच होतो मी फिरायला, इकडं चल तिकडं चल.
हा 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 बरोबर बरोबर. गाडी विरासरी पाहताना बघायचो, भारी गाडी आहे काय.
<laughs> हा
हा नाही नको, मला मिटिंग आहे, मला गावचा विकासाचे कामं बघायचे असतात, माझ्या मागे खूप कामं असतात, त्याला
बसा ना, तुम्हाला पण चक्कर मारून आलो.
हा नाही बरोबर
माहिती आहे ना. हा, पंधरा वेळ झाले मी सरपंच, लोक उगाच नाही निवडून देत काम.
मी ऐका ना, अं, घरी मारा एखादी चक्कर बांगल्यावर, सगळं इम्पॉर्टंट सामान घेतलं आतमध्ये सगळं.
बर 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 मारे असं वा वा चालेल, नक्की ना?
हा हा नक्की चक्कर मार.
चालेल, येऊ का?
हा हा
हो
चालेल चालेल, ठीक, बाय.
हा चल बस.
निघायचं का आता?
हा हा बस बस.
निघायचं.
अगं बरेच दिवस झाले त्यांना भेटलो नव्हतो ना, म्हणून थांबलो होतो.
आपली प्रगती सांगत चालायची ना.
हा काय होतास तू, काय झालास तू, अरे येड्या बायकोचं ऐकून असा कसा वाया गेलास तू.
इडी बायको निदान मला चांगल्या रस्त्याने तरी आणायचं, इकडून कुडून आणलं.
इकडून कडून आणलं चांगल्या रस्त्याने फिरायला काय गाडी का घोडी का काय? हा एवढं रोबाबात हिंडायचो आपण, आता पाय पाय आपला अवतार बघ, सगळे लोक नाव नाही ठेवायचे का? हा सगळं तुझं तुझं भेगा पडल्या, सगळं तुझं ऐकून वाटलं झालं माझं.
अं, माझ्या पायाला किती भेगा पडल्या. हा बोला तुम्ही, मलाच बोला, सगळे मलाच बोलता, तुम्ही बोला.
हा हा मलाच बोलते तरी मला वाटायचं नको एवढं काय करायला, काहीतरी होईल मला असं वाटायचं, मला जाणवायचं, पण नाही. घ्या काय नाही होत, हे घ्या काय नाही होत, घ्या गाडी काय नाही होत, बांधा घर काय नाही होत. हा
फिरायचीच मजा वाटली, घ्यायचीच मजा वाटली, मानावर लोन काढायची मजा वाटली, आणि आता सगळं लुबाडून नेलं त्यांनी, तर लगेच माझ्यावर आले का?
सगळं लोबड. अगं ते घरी कोण कर्ज फेडलं आणि ते होती ते गाडी नेली ते हप्तेवाले निवडून. आता काय राहिलं का आपल्याकडे?
हा मग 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 तुम्ही हप्ता भरायचा ना.
राहिलं तर घर राहिलं का? हप्त्यावर कुठं मारायचं कसं? तुला नुसतंच फिरायला न्यायचं, नुसतंच फिरायला न्यायचं.
परत जुन्या कपड्यावर आले.
हा परत जुना कपडा सगळं तुझ्या. नाही नाही ती बघा ती कशी नाकर टुच्चून माझ्या रुबाब करते, ते बघा तुमचा भाऊ कसा राहतो, ते बघा तुमची वहिनी ती कशी राहती. हा
मा बापाच चुकलं, तुमच्याशी लग्न लावून दिलं.
अरे माझं चुकलं बाई, तुझ्या सगळं लग्न केलं आणि तुझं ऐकलं नाही, सगळं करून घेतलं, पहिलं तरी बरं होतं ना. हा हा जा मग आता आला असं ना कामाचा कटाळा, तू माग येते का?
जा मग जा ना जा.
माग येते का तू गपचीप?
मग तुम्ही कस काय म्हणून राहिले सगळं मला दोष येता, म्हणजे मीच केलं का सगळं?
हा मग कोण सांगत होतं मला?
मग मी सांगत होते, मग तुमचं बी डोकं आहे ना, डोकं चालवायचं ना.
हा तुमचं व्हिडिओ मी कधी कधी नको म्हणलं का, विचार करीत बसलो का? हा काय नाही होत, घ्या कर्ज बघू फेडता येईन, घ्या कर्ज बघू फेडता येईन.
बरं ते जाऊ दे, आता कुठं जायचंय?
आता कुठं आता कामाला चाललोय आपण, काम करायचं आणि तिथंच राहायचं.
मला काम येईल का?
असं रक्त दिन नाही का आता काम येईन का म्हणल्यावर?
मारा मलाच मारा.
बंद करा. नुसतं नाटकं लावले तुला, मला माहिती आहे ना कामाचा कंटाळा आहे.
हा
ती शांत मावशी आहे ना, त्यांच्याकडे काम बघितलंय, त्यांच्याकडेच राहायचं, त्यांच्याकडे वावरातले काम करायचे.
हा ती बाई लय आगाव कडूची, लय बोलत ती काय बी.
बोलू दे काय पण, पण तिने तरी घेतलं आपल्या कामाला, नाही तर दुसरीकडे नाक ठेवलं का तो कुकडं कामाला जायचा? लोक म्हणते ना अरे हा मग तुझ्यामुळे झालं, लोक म्हणते ना अरे ह्यो तो मस्त गाड्या घोड्याने हिंडायचा, मस्त मोठा बांगला होता याच्याकडं, हा आणि आमच्याकडे काय कामाला तर असे म्हणतील लोक.
हा बोला तुम्ही, मला बोला.
ते बिचारे शांत मावशी बरी. हा फक्त विचारलं, म्हणलं मावशी सध्या लय हाल चालू आहेत आमचे, हा तर मग मावशी म्हणली ये मग कामाला.
तुम्हीच ना लोकायला बडाय काय मारित होते आणि घ्यावाच लागत आणि घेतलंच पाहिजे आणि जगलंच पाहिजे, आणि माझे बी हाल करून दिले.
नाही नाही तू तू फिरलीच नाही. हा घरी एक घास नाही खाल्ला तू. हा घरी एक घास नाही म्हणलं, घरी काय तर बनव, नको नको हॉटेलला जाऊ, घरचं गिळत नव्हतं ना तुला.
मग तुम्ही खाल्ला का? हा नव्हता गिळात, करू करू वैताग आला का मला ते घरी.
हा करू करू वैताग आला होता. आता इथं चुलीवर करायचं बरं का, इथं गॅस गुस काय नाही, लाकडं सरपंग गोळा करायचं आणि चुलीवर करायचं.
मी काय पण.
हा काळी पडन मग आता येशीत राहून राहून पर गोरी पडली होती ना, आता चुलीचा धूर काय थोडा मग कळन तुला. चाल.
हे करा आणि ते करा.
तुमचे लग्न केलं नसतं केलं नसतं.
हा.
हा, ते सामान ते ठेवलं का तू तुमच्या खोलीत?
हा ठेवला ना मावशी.
ठेवलं ना बाई.
हा.
आणि ऐक, तुला माझ्याकडे काम भेटन बर का, पण तुझ्या नवऱ्याला आणि माझ्याकडे काम नाही. तर तुझ्या नवऱ्याला आणि ते एडिंगवाले नाही का, ते काम चालू आहे बघ लोखंडाचं, त्यांच्याकडे दिलेलं आहे मी त्याला कामाला पाठवून ते.
हा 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 का?
हा, चांगला रोजंदारी पडन, तुम्ही दोघं मस्त काम करून खातान.
हा, पण बरं आहे, तुमचे उपकार आहे बरं का मावशी, तुम्ही आम्हाला काम दिलं आणि तुम्ही रूम पण दिली राहायला, नाही तर आमचं सगळं सारा सापाटा झालाय.
कस काय ग?
अहो काय सांगू मावशी.
काय झालं का? अगं काय झालंय अर्चना, रड नको बाई, तुम्ही लेकरासारखी. काय झालं?
अहो तोंडात मारायला माणूस नाही आमच्या जवळ.
तोंडात मारायला माणूस नाही, असं काय केलं तुम्ही कांड एवढं लगी?
आम्ही कोणाचं काही नाही केलं.
मग
अहो आम्ही कर्ज काढून गाडी घेतली, कर्जावर घर बांधलं, केवढा मोठा बंगला बांधला होता, तीन चार गाड्या घेतल्या होत्या.
बाय बाय बाय. हा मग काय झालं?
वेळेवर कर्ज नाही फेडलं. आम्ही एवढा भारी बंगला बांधलेला होता ना, तो बंगला विकून आम्ही कर्ज फेडलं आणि त्याच्यात आमच्या सगळ्या गाड्या ओढून नेल्या, काहीच नाही राहिलं, पर भिकारी झालो आम्ही.
बाई बाई सगळं भुईसपाट झालं काय?
काय सांगते आता.
बाई म्हणून ही वेळ आली ग तुमच्यावर. त्याच्यासाठी ना बाई कर्ज घेतलं ना, ते टायमाला दिलं ना, परत दुसऱ्या वेळेस कर्ज भेटत माहितीये का? आता चांगले चांगले मोठे मोठे लोक पैशावाले पण असले ना, ते पण कर्ज काढतात आणि टायमाला भरतेत, म्हणून त्यांना परत कर्ज भेटत.
हा
आणि तुमच्याकडे काही इन्कम सोर्स होती का मग?
काच काय काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं का? मग जेवढं त- पांघरून तेवढंच अं, काय म्हणतात ते पाय पसरायचे ना, मग त्याच्यासाठी घ्यायचंच नसतं ना मग काही. मग नव्हतं तुमच्यात काही आईपत्त घ्यायची मग?
अहो मावशी, अहो मावशी खरं सांगायला गेला ना तेवढं पांगत आहे.
मग हे असे दिवस येते.
म्हणजे आमचे भाऊबंद माझा जाऊबाईन ते आम्हाला लय तोरा दाखवायचे, लय मोठे की घालायचे, कारण ते नोकरीला, आम्ही पडलो हातावरचे.
हा हम्म.
मग काय आता लोक आम्हाला बोलायचे, आम्हाला लय वाईट वाटायचं, ते आम्हाला तोऱ्या दाखवायचे, कधी त्यांच्या गाडीला हात लावून देत नव्हते.
अगं कोणाचं ऐकून काही नसतं करायचं, जे आपल्याला पटन तेच करायचं असतं. पटन ना तेच करायचं असतं. आपण कुणी सोन्याची सरी घातली मग आपण काय लगेच दोरीन गावायचा असतो का? सांग बरं तू.
अहो मावशी आता आमची नादान बुद्धी आम्हाला तेवढी नव्हती तेव्हा अक्कल, काय सांगा ते, आम्ही भरी भरी तर केलं सगळं.
गुडबुद्धीचे बाय तुम्ही लगे आभाळाला खेटायला गेले बाय, पार आभाळाला. हा
काय सांगा ते आता,
बाबांना केलं मग तुम्ही करायचं वय. थाळा वाजून साप घरात घातला, काय म्हणतात ना, घर जाळून कोशाचा धंदा केला बाय अर्चना तुम्ही. खरी गोष्ट आहे कुठे.
तेवढी मानावराला अक्कल नव्हती ना. ते कसं झालं माहिती का मावशी, मीच मानावऱ्याला लय भरी घातलं, मला हेच पाहिजे मला तेच पाहिजे, ते लोक पा कसे करत्या हे करत्या, त्यांनी सगळं मा प्रेमापोटी केलं.
हम्म.
त्यांना वाटलं हा बुवा मा बायकोला थोडे सुखाचे दिवस द्यावा, पण आम्हाला काय माहित होतं आमच्या असे दिवस येतील.
हे बघ आता तुम्हाला काबड कष्ट करून आता खावा लागन आहे का नाही? आणि असं आहे ना, नवऱ्याची कान नको भरीत जाऊ तू. जे असं असतं ना नवऱ्याच्या घरी चटणी मिरची तेच खायचं असतं. असं नवऱ्याला हरभरा झाडावर नसतं चढायचं. अर्चना झटपट मोठं होण्यात गेलं ना तर पालथ्या घडावर पाणी.
आहे का नाही?
बरोबर आहे मावशी, आता तुम्ही घ्या बोलून, काय सांगा द्या.
अगं बाई मी बोलत नाही तुला, उलट चांगलं समजून सांगते माझ्या लेकरासारखं. सांग बरं, हा तुमची दानादिन झाली का नाही संसाराची? सगळं वाटोळं झालं, बरबादीला लागले. हा मग
झालं आता मावशी, आता कोणाला सांगणार आहे, कोणाजवळ रडणार आहे? आता आम्ही काय आदर आहे, आता हे काय काबड कष्ट करून परत आम्ही ते दिवस आणू. आता कष्टाने करू, कोणाचं आम्ही कर्ज नाही काढणार, काहीच नाही काहीच नाही बाई, हाय तसंच चालून देऊ.
आता रडू नका, उपयोग नाही त्याला.
हा उचाल चल पाईप पटापटा.
आ, उचलतो उचलतो, जड आहे हं.
हा जडच आहेत, भरपूर जड आहेत.
इथं ठेवू काय?
हा ठेव डोक्यावर आमच्या.
काय तुमच्या कशाला डोक्यावर ठेवू, सगळं मग आधी डोकं आउट झालंय.
हा हा हा
मग काय सगळं बायकोचं ऐकलं, वाटोळ करून घेतलं.
काय ऐकलं बायकोचं?
काय नाही, सगळं तिथंच ऐकलं आणि वाटोळ करून घेतलं.
कसं काय वाटोळं झालं?
ती काय म्हणायची, ते बघा तुमचे भाऊबंद कसे राहतात, हा तुमची ती वहिनी कशी राहते, हा किती तिचा नकार येते.
हा हा
मग तिचं ऐकून कर्ज काढलं.
मग तुम्ही राहायचं ना तसं कडक.
हा मग राहिलो ना, मस्त कडक राहिलो. तिचं ऐकून कर्ज काढलं, गाड्या घेतल्या, मस्त ऐकलं तिचं, बांगला बांधला मोठा असा, फर्निचर घेतलं हायपाय सगळं, गाड्या घेतल्या, माहितीये का सगळं सगळं तिचं ऐकून तिला फार सोनं नाणं केलं सगळं.
हा
दररोज तुम्हाला सांगतो, एक दिवस घरी जेवली नाही, एक दिवस.
हा
दररोज हॉटेलला, दररोज हॉटेलला, सकाळ संध्याकाळ दुपार तीन टाइम.
रात्र.
मग मग काय नाही झालं माझ्याकडून हप्ते भर नाही.
हा
हम्म, बांगला ऐकला, हा कर्ज फेडलं, ते गाडी नेली ओढून हप्तेवाल्यांनी.
गाडी कोणी? हा हा
मग काय आता मला राहिलंच घर नाही राहिलं. आता आलो इकडे कामाला, म्हणलं तुमच्याकडे काम करीन, तेवढं दोन टाइमचं जेवायला तरी भेटन.
हा हा मग भेटत का जेवण?
मग आता तुम्ही पगार दिल्यावरच जेवण, आता काय कामाची सध्याला गरज आहे. लव तुम्हाला केलं मी असताना. बायको बी आणलेली संग, बायको तिकडे शांता मावशीकडे कामाला आहे आणि तिनेच पाठवलं मला तुमच्याकडे शांता मावशीने.
हा शेतात.
पण मी काय म्हणतो ऐका, मला रोजच्या रोज पगार द्या बरं.
हा चालेल ना, देऊ ना.
हा मग नाही नाही पगार द्या सकाळ.
सकाळ संध्याकाळ देऊ.
आता काय तुम्ही चाष्टा करा बरं आता.
हा.
<laughs> बरं भेटन का हे?
<laughs> हं. ते होय.
हा
नाही ना, तशी नाही ना भेटत.
मग ना आता माझ्याकडं मग तिथं झाले पण पैसेच नाही, काय करता <laughs>
चपटी चपटी नाही भेटत.
काय बरं चालतंय. हा मला सांगा अजून काय करायचंय
ते पाईप आणून टाक सगळं इकडं.
ते का?
हा
बरं ते संध्याकाळी मला द्या बरं रोख पैसे.
हा चालन चालन, रोख देऊन चपटी देऊ.
आयो लय हात काळे होते तो, गाडीत फिरायचं तर येशीत होतो मी.
हा <laughs> त्याच्यातून खायात आले.
हा
हा.
होय का, काय करते?
काय नाही, त्या मालकीनबाईंनी हे सांगितलंय कोथंबीर.
मग जरा हसून हसून काम कर ना जरा. हा हसून काम कर ना. असं काय काय नाही कोथिंबीर सांगितली. हा सगळं तुझ्यामुळे झालंय ना, तुझं नसतं ऐकलं. हा सुखाचे जीव काय दुःखात घातला असतं मग.
काढा अजून माझ्या दुखावरच्या खापऱ्या काढा, घ्या बोलून, अजून तुमचं मन शांत झालं नाही, घ्या बोलून.
मन शांत नाही काय, मन शांत नाही.
तुम्ही काल आले इथं?
चांगलं चांगलं राहत होतो ना आपण.
तुम्ही आले का आले इथं? डोकं लावायला आले का?
हे पाय पाईप उचलायला आलोय मी.
मग जा ना उचला ना ना.
हा जा ना उचला ना व्हाय ना. नाका छेंडवर लगेच राग असतो तुझ्या. हा म्हणजे काही काय बोलायचंच नाही तुला, फक्त तुलाच ऐकायचं.
बोला, मलाच बोला, कोणालाच नका बोलू.
हा नाही तुलाच बोलतो. हो का हो सरपंच?
अरे बापरे अक्षय, तू इकडं काय करतो रे? कपडे काय आहे ती गाडी बंगला काय करतोय तू तुझी बायको इकडं?
कामाला आलोय.
काय नाही, काय करतोय लोकांच्या वावरात काम.
लोकांच्या वावरात काम म्हणजे?
हम्म.
ते सरपंच साहेब, ते बांगला होता ना मोठा, ते बी कर्जावरच होतं ना, गाडी कर्जावर होती.
हा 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 हा
मग ते माझ्याकडून फेडणं नाही झालं, बांगला इकला आणि ते कर्ज फेडलं काही, आणि गाडी जी होती ना ती नेली ओढून.
हा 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 बर,
आता काहीच नाही राहिलं.
मग तुम्ही चार दिवसाची वेळ केली काय? हा हिचं ऐकून म्हणजे
तसंच म्हणा, हीच ऐकून हीच माया मागं लागायची, आपल्याला हे घ्यायचंय त्यांच्याकडं आहे ना, मग आपल्या मग भाऊबंधांकडं मग आपल्याला बी घ्यायचंय.
कमून का बर कोणाकडं? हा तुमच्या बाबाकडे बंगला गाडी. अरे पण ते नोकरीला आहेत ना, मी तुला मागे म्हणलो होतं आपली गाडी झाली तिथं. हा मला तरी वाटलंच होतं बरं का, याच्याकडे इन्कम सोर्स नाही काही नाही तेवढं आलं का लक्षात? आणि मग इन्कम सोर्स जर असेल ना तरच करावं ना. जेवढा पगार असेल त्यातले समजा दहा वीस टक्के गेले समजा बा हप्ते बिप्ते, तर बाकीचे पाहिजेत ना पैसे आपल्या घरात. हा तुमच्याकडे तुझ्याकडे काही इन्कम सोर्सच नाही काय, तू कर्जाऊच घेतलं होतं सगळं.
बरोबर आहे तुमचं. हा तिची आयडिया होती ना, हे कर्ज फेडायचं ना मग ते काढायचं, ते कर्ज काढून हे फेडायचं, या अशी तिची आयडिया.
हा अरे बापरे. आणि मग आता इकडे काय करताय शांताबाईची तर का मला?
काम राहिलंच काय नाही राहिलं, गरज नाही
अरे बापरे, ठीक आहे शांताबाई. शांताबाई इकडे.
हा आले आले सरपंच.
अरे अवघडच झालं गाडी तुझं.
काय नाही आता.
तू काम दिलं की ना? काय भारी काम झालं गाडी.
हा मी दिले सरपंच.
माझा मतदार आहे तसा, इमानदार आहे, मतदार आहे ही पण.
हा ना का
अरे जाऊ दे काय आता, वेडेपणा वेडेपणा.
पण सरपंच तुम्ही काय म्हणा सुखात. हा आता कसे बोलले, सुखातला जीव दुखात घातला गाड्या सरपंचांनी, मग काय
हा आहे की नाही? म्हणजे अं, ती म्हणत आहे अंथरून बघून पाय पसरावेत
पाय पसराय ते खरी म्हणे सरपंच.
असं ना, खरी नाही तर काही खोटी आहे का?
मग मग तेच म्हणते.
जुने लोक हुशार होते, अंथरून पाहून पाय पसरावे.
हा हुशार होते, पांग पाय पसरे.
हा काही करून कुठं जमतं का?
कुणी विमान घेतला मग आपण काय लगे हेलिकॉप्टर घ्यायचं का?
नाही चुकलं मावशी जरा माझं.
काय चुकलं अक्षया?
चुकलं नाही, कर्जाने फार बरोबर होती.
हा
हा व्याजाला काही झोप आहे का?
हम्म.
जुन्या माणसाची आणखी एक म्हण आहे, व्याजाला काही झोप आहे का?
हा खरंय भाऊ, या व्याजा पाहिजे ना घरदार विकावं लागत रे
हा
हा काय राहिलंय माझ्याकडे आता?
अक्षया, मग या असं यावं लागत मग
कर्ज ज्याच्यात ऐपत आहे ना फेडण्याची तर त्यांनीच घ्यायला पाहिजे या मताचा मी.
बरोबर.
आणि दुसरा एक विषय की किती घ्यावं त्याला पण लिमिट आहे, भेटतं म्हणून घ्यायचं असं नाही.
लिमिट असतं बरोबर आहे. हम्म
आलं लक्षात? यातून बाहेर पडायला पाहिजे. आता काय बंगला विकून मग पैसे भरले का, गाडी उडून नेली, ठीक आहे.
हा गाडी ओढून.
आता एक काम करा, तुम्ही परत कमवता, जिद्दीने कष्ट करा.
हा
आलं लक्षात? आलेला पैसा सांभाळा, सगळ्यात महत्वाचं, आलेला पैसा
हा सांभाळ.
सांभाळ
सांभाळा. हा राहिला कुठं आता?
मीच दिला रूम ना.
मावशीने दिलं तिकडं, शेड आहे तिकडं.
अरे वा, चांगलं झालं गाड्या.
हा शेड दिला, शेड
शांताबाई त्यांना राहू दे.
हा
हा दोघंही कामं करा बरं का.
राहून दे राहून दे.
हा
आणि पगार जो काही दोघांचा होईल त्यातला एक वीस एक टक्केच खर्च करा. अजून तुम्हाला मुलं बाळं व्हायची आहेत, हा
हा. हम्म.
कुठपर्यंत जायचं कुठपर्यंत?
प्रपंच कुठं जायचा आहे, म्हणजे ही संसाराचे नाव कडेला लावायची तुम्हाला. हा
हा.
भाऊ आज आम्ही संसार केला म्हणून हे असे घरदार आहे आमचे स्वतःचे.
तुझ्या लक्षात विषय आला का? तर पैसा सांभाळा. हा आणि मग जेव्हा आपल्याकडे होईल ना तेव्हाच करा.
हा.
कर्ज तर मी म्हणतो काढूच नका, पत्र्याचं घर बांधा पण कर्ज काढू नका.
सुखाने राहा दोघं.
नाही, बरोबर आहे तुमचं.
हा आणि काय येतं बरोबर? समजा बंगला बांधला, गाडी घेतली, काही तुम्ही जमीन तुमला घेतला, काय मेलं म्हणजे गेलं. हा काय येतंय बरोबर? आणि मग काय साठी कशासाठी करायचं सांग
काहीच नाही. <laughs>
नाही तर मग
ना तू, कशासाठी करायचं?
नाही.
काही बरोबर येतंय का आपल्या?
नाही येत.
काहीच नाही.
मग आहे तोपर्यंत सुखाने जीवन जगा ना, गोडी गुलाबीन राहा दोघं, भांडण तंटा करू नका बरं का ग.
हा.
हा झालं ते झालं, तुमची चूक झाली.
नाही
हा आणि अशी चूक मला तरी वाटतं शांताबाई कोणी करू नये.
हा.
करूच नाही सरपंच.
आहे की किती अवघड असतं कित्येक लोकांना.
मग बरोबर आहे, तुम्ही खरं बोलता. लय अवघड असतं, पैसे असले तर विचारतं कुणी पण.
अरे कित्येक लोकांच्या जमिनीवर जप्ती येतात.
मग जप्ती येते हा, कुठं काही होत मग तेच ना मग.
हा कुठं कशावर काही गाड्या उडून नेतात, गोड्या, कशासाठी करायचं हा हा अजिबात असं करायचं नाही.
अजून यांना मुलबाळ पण नाही सरपंच. मग येवा
हा हा
नाही आता.
देवा.
सुखाने संसार करा बरं का ग. आणि भांडू तोंडू अजिबात नका.
नाही.
आणि आलेला पैसा सगळ्यात महत्वाचा सांभाळा, सगळ्याचे सगळा काही खर्च करू नका.
सांभाळ.
हा बँकेत टाकीत चला, तो कामाला येईल. आणि शेवटी एक म्हण आहे, कुणी कुणाचे नसे जगती, संकट समयी सोडून जाती, बाळपणाचा मित्र परंतु वेळी अवेळी म्हणे कोण तू.
हा खरंय बाई, काय भारी म्हणले सरपंच, काय भारी
बरोबर.
आलं का लक्षात?
मस्त म्हणले बाई,
बरोबर.
कोणी कोणाच्या कामाचं नाही, पैसाच कामाला येईल.
खरंय.
येऊ का मग मी?
हा हा या.
हं?
असे विचार तुमच्या पाहिजे.
ते तुमच्याकडे वेल्डिंग काम चालू आहे ना, ते वेल्डरकडे आलतो, माझे थोडं शेडचं काम आहे ना, म्हणजे मी म्हटलं यांना विचारावा की बुवा शांताबाई कुठे आहे आणि ते वेल्डर कुठे आहे?
हा हा हम्म हम्म.
कुठं चालू आहे वेल्डिंगचं काम?
या इथंच आहे आपल्या जवळ, इथंच आहे आपल्या वावर
ये. हे काय पाईप आहे?
हा
तिथं.
मीच आहे त्यांच्या हाताखाली आहेत, पाईप नेते.
चल बरं, चल मग मला
चला.
हा.
घेऊन बरं का ग बाई. हा भांडण धंडा करू. चल, तुला काय पाईप घ्यायचे का?
हा नाही, तुम्हाला दाखवतो आधी, मी येतो परत पाईप न्यायला.
बर चल चल.